इचलकरंजीची गरज ओळखून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजीसाठी MH 51 हा स्वतंत्र नोंदणी क्रमांक व तारदाळ येथील पासिंग ट्रॅकला मंजुरी दिली आणि उपप्रादेशिक वहन कार्यालय इचलकरंजीमध्ये झाल्याने वाहनधारक व नागरिकांना सोयीचे झाले. मात्र कार्यालयासाठी स्वतंत्र जागा नसल्याने ते सध्या शहापूर येथे शासकीय विश्रामगृहाच्या जागेत सुरू आहे. पूर्वी आठवड्यातून 2 दिवस RTO camp घेतला जात होता. आता कार्यालय पूर्ण वेळ सुरू झाल्याने या जागेचा वापर नियमित कामकाजासाठी केला जात आहे. ही जागा अपुरी पडत असल्याने कार्यालयीन इमारत व आवश्यक सोयी सुविधांसाठी स्वतंत्र भूखंड मिळावी अशी मागणी केली. त्याचबरोबर वाहन योग्यता प्रमाणपत्र व अनुज्ञप्ती चाचणी ही स्वयंचलित यंत्रणेद्वारे करणे शासनाने अनिवार्य केल्याने आत्ताची जागा ही अपुरी पडत असून कार्यालयीन इमारत, स्वयंचलित अनुज्ञप्ती चाचणी पथक व वाहन अटकाव क्षेत्रातील शहापुरातील गट क्रमांक 468 हा भूखंड कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. उपस्थित अधिकाऱ्यांनी त्याला मान्यताही दिली. तर जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्त यांनीही या संदर्भातील प्रस्ताव सादर केले. त्यानंतर चर्चेअंती परिवहन मंत्री सरनाईक यांनी शहापुरातील गट क्रमांक 468 हा भूखंड उपलब्ध असून देण्यासह त्या ठिकाणी कार्यालयीन इमारत व सुविधांसाठी 30 कोटी रुपये, ऑटोमॅटिक ट्रेनिंग केंद्र यासाठी 15 कोटी रुपये, ऑटोमॅटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक साठी 16 कोटी रुपये असा 61 कोटींच्या निधींची तरतूद करून देण्यास संबंधितांना आदेश दिले. त्यामुळे हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील वाहनधारकांसह नागरिकांची सोय होणार आहे.